जिल्हा व सत्र न्यायाधीश म्हणून कोल्हापूर न्यायालयात बदली होऊन आलेल्या कविता अग्रवाल यांचं कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने गुलाबाचे रोप देऊन स्वागत करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज सभागृहात झालेल्या या छोटेखानी कार्यक्रमात अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत होते. यावेळी न्यायाधीश एस एस इंदुलकर, विधी सेवाचे सचिव पी एन देशपांडे, सरकारी वकील विवेक शुक्ला, बार असोसिएशनचे अध्यक्ष खोत यांची भाषणे झाली. सूत्रसंचालन ॲडव्होकेट निशा निशिकांत पाटोळे यांनी केले.
थोडंसं सूचना पण आहेत थोड्याशा, म्हणजे रिक्वेस्ट फॉर्ममध्ये आहेत की सरफेसी ॲक्ट म्हणजे बऱ्याच वकिलांनी दिल्या. सरफेसी ॲक्टमध्ये पजेशन ऑफिसर म्हणून आपल्या इथं वकिलांचं आपण अपॉइंटमेंट करत होतो. अलीकडं काही सहाय्यक अधीक्षकांची वगैरे अपॉइंटमेंट करतात. तर सी जी एम साहेबांना आपण डायरेक्शन दिले आणि त्याप्रमाणे जर वकिलांची अपॉइंटमेंट केलं तर वकील सुद्धा काम करायला इच्छुक आहेत. जरी कुठल्या वकिलांच्या काही तक्रारी जाणवल्या आपल्याला किंवा तसं काही आपल्यापर्यंत आलं तर निश्चितपणानं आम्हाला सांगावं. कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन सक्षम आहे आणि कोणत्याही अशा कंप्लेंट सुद्धा आपल्यावरती येणार नाहीत, त्याची आम्ही निश्चितपणानं काळजी घेऊ.
समोर असलेले सर्व न्यायाधीश मंडळी आणि नव्यानं आलेले सर्व न्यायाधीश, आपणा सर्वांचं इथं खूप स्वागत करतो. कोल्हापूरचा बार जो आहे तो सिव्हिल कामासाठी प्रसिद्ध आहे. खूप चांगलं इथे आपल्याला काम लोकांकडून पाहायला मिळेल, चांगल्या वकिलांशी आपले संबंध येतील आणि इथं खूप खूप चांगलं आपल्याला पाहायला मिळेल अशी माझी खात्री आहे. सरकारी वकीलसुद्धा सगळे आम्ही बऱ्यापैकी काम करत असतो. काही वेळेला दिवाणी कामामध्ये जात असताना बऱ्यापैकी अडचणी येतात. सत्र न्यायालयातली कामं आटपून आपल्याकडं यायचं, त्यामुळे थोडंसं कमी जास्त होतं. आत्तापर्यंत बाकीच्या सर्व न्यायाधीशांनी आम्हाला सांभाळून घेतलेलं आहे, आपणही सांभाळून घ्या अशी खात्री आहे.
बारनी आपल्याला आज नवीन अ, रुजू झालेल्या न्यायाधीशांना इथे बोलवलं आहे आणि त्यांचं स्वागत केलं आहे. मी माझ्या सगळ्या बांधवांच्या वतीने धन्यवाद देते आणि आशा करते की आपण जसं आधी कॉपरेशन केलं तसं आताही आपण आपलं बारचं कॉपरेशन आम्हाला वेळोवेळी भेटत जाणार आणि आपले जे अ, काही कार्यक्रम असतात अ, जे आपण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या मना डायरेक्शन्सप्रमाणे आयोजन करत असतो, त्याच्यात आपलं सहकार्य नेहमीप्रमाणे अ, चांगल्या प्रकारे आम्हाला भेटणार आणि घवघवीत यश आपल्याला भेटणार. आ- कारण मागे आपण पाहिलं जेव्हा पाटील साहेब होते तेव्हा लोक न्यायालयाचा उच्चांक आपण गाठला होता आतापर्यंतचा आणि ते आपल्या सहकार्याशिवाय स- अ, शक्य नाही. आणि असंच सहकार्य आपण आताचे जे D L S S secretary नवीन आहे देशपांडे सर, त्यांना पण करणार. आमचे नवीन जे जजेस आले आहेत त्यांनाही आपण कॉपरेट करणार आणि सांभाळून घेणार. कुठे त्यांना असं वाटलं आपल्याला की आपल्या अजून त्यांना इथली कार्यपद्धती समजायला काही वेळ लागू शकतो, आपण पेशंटली त्यांना सांभाळून घ्या. तुम्हाला वाटलं की हे तुमचं म्हणणं त्यांना समजलेलं नाही आहे, तोपर्यंत तुम्ही केस लॉज आणि आर्ग्युमेंट तुमचे चालू ठेवा, पण इतर आर्ग्युमेंट नको आणि कोर्टाचे डेकोरम सांभाळून आपण नक्कीच त्यांना हे करणार. आणि जसं सांगितलं की इथलं बार खूप छान आहे, खूप लर्नेड बार आहे, सिव्हिल आणि क्रिमिनल सगळ्यांचं आपल्याला खूप चांगले ॲडव्होकेट्स इथे आहे, आपल्याला बरंच काही शिकायला भेटणार ट्रायल्सच्या वेळी. तर मी माझ्या जजेसना पण आवाहन करते की आपण योग्यरित्या अभ्यासपूर्ण केसेसचं वाचन करून मग आपले आदेश पारित करावे.